माका अजून एक पण नाही गावली.
हे तर का नाही, हे, हे, मार, हे मार. होय, होय. खण.
तर मंडळी हो बघा खोऱ्यानं सूर्य परतूच लागतान.
होय बघ.
कमरेचा बिरडा होता मग. <coughs> ही पहिल्यांदा गावली.
खण.
एक गावली. थंय आता बाजूक दुस थंय आता बाजूक दुसरी असतली काहीतरी.
गावतले तुका आता खण. येते बाबले. खण खण मिळतले. ती बाई ओ खाना ओ.
तू खण, तू काय बघत?
मी बघतोय ह्याचा तोंड. मी बघित राहिलंय तर तुमका भेटतले. मी बघित बघतोय ना तुमच्याकडे तुमका भेटतले. ही बघ.
हिशोबात काढले.
आपण काय ते नको होत. आईन चालेल जास्त घेऊन येऊ नको,
हिशोबात काढला ते
थोडेसे ताण म्हणून चांगले.
तेव्हा थोडं गावतात मेल्या.
गावतले रे हे बघ.
आता भरती आहे आपण एक गावतात मी येऊ बघतो आता एक.
ही बघ.
काय
काढ काढ तू. काढ तू बघ तुझ्या घरात.
ती बाई ती मोठी
हा.
आई आई गावठी बाहेर आता काही तुझा.
ती ती खाली
काय गावतले ही बघ. ह.
ते सायगे खोरा खोरा तकडे नेऊ सांग. ते बघ किती पिशी भरून आणले ते बघ. कांदळवनात आता जाऊन आपण म्हाराई शोधणार आहोत. हे शिंपल्याचोच प्रकार आहे. प्रत्येकाक नावं वेगवेगळी आहेत आमच्या कोकणात. एक गावली एक गावली एक गावली.
एक गावली.
हे बघा धुतय ती मस्त. ह्या कामाला उलट माका बरा वाटतं असं वाटतं.
ही किती?
काढा तरी नेऊक तरी गावची चार. मी धुवचा काम कर. तर मंडळी हे बघा अशा प्रकारे आता आम्ही ह्या काम सुरू केलेलं आहे. भरती लागली त्यामुळे माराई गावतात. हे बघा सायग्यान मोठीच काढल्या ना. हे बघा आपणाक मिळत तेवढाच घेऊचा असता, ती आशा करता नाही म्हणून आम्ही आशा नाही कधी. बघा चार गावले तरी आम्ही समाधानी आहोत. आणि वाटे पण काढून टाकले कोणी किती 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 जणांका येते ते. आणि भरती बघा लागत इली आहे नाही एक तरी काढ. इथे भाई बघ आवाज इलो. अरे अस्सल काढल्या ना अस्सल. तर खनान खनान हैराण झालेला आहे बघा. भरती बघा किती लागली. मग अशी इलेला होत्या सुक्या होत्या बघा. ए माझी पॅन्ट भितली. होय खाली येता माका माहिती आहे ना. पुणग्या दगड पोच जावता कालवाचे. पुणग्या असतात त्या फोड बघू.
ते
हा काला होय रे हो अशीच खाता.
बघ.
कालाव हा
हम्म.
आता पुंग्या खाता नाही.
ते मोठे दगड कपरे आणू गवे.
ते कधी खाव.
<laughs> उपाशी आहे ना आता आधी ते का आठ दिवस उपाशी आता घराकडे काय खाले नाही, अन्न पाणी सोडले ना त्यांनी. ते ते का आणि बघ धोंडे असले ते पुंजावून घे. तर नमस्कार मंडळी, Colours of Konkanच्या नव्या कोऱ्या भागात मी मुकेश गाडी तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करत आहे. तर मंडळी आता आम्ही चाललो आहोत कशाकडे खेका जाता होते हा शेळवांका जाता. <clears throat> शेळवांका म्हणजे मोठे शेळवा तोडायसारखे असतात ते. तर ते का चाललो आम्ही आडबंदराक दरवर्षीप्रमाणे. तर मी हा सायगो सायगो आहे बघा, साईराज तेजग्याचो भावा यो. ओमो काय नाही, ओमो काय खरी गेलो मग येतोय म्हणून हा बोलाव जा, येत नाही हा जा जा फोन लावू, बोला बोला येऊ सांग, मी बोलावतोय म्हणून सांग.
असा. फोन फोन.
तर मग आता मी पुणग्या आहोत, भाऊजी आहोत, तर अशी सगळी चालला होता आम्ही आडबंदरात जातो आणि शेळुवा काढू. झाला फोन माडी दी झोपाक दाखवतोय ते का आणि ओमनो ओमो जाम गुळना करता काही काय सांगलास की, तर म्हणून तुमका दिसत नसत तो. स्पीकरवर टाक. हॅलो, येतं ना तू? येतच की नाही तेवढा सांग फक्त.
नाही येतोय.
हं बघलास म्हणजे तुमका कळा नाही हो किती आळशी आहे तो. चला कट कर. <laughs> बघलाच ह्यो आळशी आहे एक नंबरच होता. आता आम्ही जात आहोत, चला डायरेक्ट आता आडबंदरात भेटाय. हाय मारे हाय. तर मंडळी अशा प्रकारे आता आम्ही येऊन पोचला. बघूया रे पुणे आणि भाऊजी किती खणतात ते. <laughs> गावत
काय काय नाही, मी चार कालवा करून खाल्लो.
नाही गावत तेव्हाच.
काय ना इथे याकच गावला.
आत्ताच गावली ती सुद्धा.
कधी येईलास तुम्ही?
आता येऊन पाच दहा मिनिटं आली.
आता इला होय, एक मारलं तर पाणीच भरलं.
चार कालवा फोडून खाले मोठी.
खंय गावली?
होय ते ह्याच्यात एका त्याच्यात.
तकडे जाऊया की.
हो पण पाणी भरता भरता आता बघ आता होय किती इला सुक्या होता हिनं टाकलेल्या आणि तिचे.
मग आता भरती लागतली, लवकर येऊ काय होता.
हम्म ती ती बघ गेली ती.
तीच ती ना.
हम्म तर बघ गावतली होती.
ती बघ फोकी आहे ती. ती पुन्हा काढलंच ती फोकी वाटतं.
या बघ.
ती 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 इथे काय गावतत
तर सुरुवात होतली.
भरती लागा लागाकच गावतत बाय. इथे बघ.
हया.
हम्म. काय काय गावली नाही हकड्यान बघते मी तर ट्राय मारते मारा देत.
मंगवाका कोण बरं आता रे? अरे मंगवा का
हा येतोय पाठी.
पण आमचा रस्ते.
हम्म. चारच गावले ना ते.
तीन
पहिले मला सप्पा सब गावले.
बघा खाना.
काय खाना?
काय नाही
काय त्याची जागा नाही का?
माका अजून एक पण नाही गावली.
ह्याच्यात का नाही? हाय, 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 मार, मार. हाय, हाय. खण.
तर मंडळी हो बघा खोऱ्यानं सूर्य परतूच लागतान.
हाय बघ.
कमरेचा बिरडा होता मग.
ती बाई.
काय ही पहिल्यांदा गावली.
खण गावतले तुका आता खण.
एक गावली. थंय आता बाजूक दुस थंय आता बाजूक दुसरी असतली काहीतरी.
हम्म, काहीतरी असतं ते. पुढे पुढे असतात त्याला.
याची बाबले खण खण मिळतले. ती बाई ओ खाना ओ.
तू खण, तू काय बघत?
मी बघतोय ह्याचा तोंड. मी बघित राहिलंय तर तुमका भेटतले. मी बघित बघतोय ना तुमच्याकडे तुमका भेटतले. पाणी तरी पिऊ.
गावली. तर म्हणजे हे बघा तीनच गावली. हे बघा गावा कोई सरसरावून दहा पंधरा खेप.
प्रत्येक मला गावात.
हो. तर मंडळी पप्पांका एक माका चार चार भेटलेले आहेत, एवढे वाटणेपुरते आमच्या गावलेले होते. हे बघा तिचे होत दहा पंधरा होत. सायगो पुणग्या बिनग्या ती बघा तकडे खंतत. कमरडा मेला जवळ येईल, गावत नाही आता. सायग्या जीवाच्या मनान कोरा घेतलेला आता. मग ती पुढे काय ना
काय
कमरेला जाम होऊन जाईल काला.
काय नाही, दहा बारा कालवा खालाय कच्ची.
मग काढायची फोडायची तरी.
हा
अहो, मासे कसले गावतात रे. ए पाक घेऊन येतो पाक, कळला?
हा
भारी मासे गावतात. गेल्या वर्षा कसले पकडीत होते भारी.
ही नाही माती रे थंय आम्ही गेल्या शाही खतले
यातला नाही, या नाही
तकडेच जाऊ खाऊ होता मगाचपासून.
कडक माती होई.
माहिती माहिती बा नाही का नाही का आता भरतेक तुका येतली वर खंय असतली ती.
जावे तकडे गावतली गावतली.
मी हिशोब घातले पप्पांका चार, माका चार आणि आहे चार. <laughs> एवढे तरी गावले. <laughs>
हो गेलं उभं उभं काय.
खाणार का?
पण हे पंचवीस एक तरी काढलं.
ते सहा घालू, सहा सहा नाही पाच.
हम्म.
ही बघ.
हिशोबात काढले.
हम्म. आपण काय ते नको होत. <laughs> आईन साने जास्त घेऊन येऊ नको,
कोणाचं हिशोबात काढला ते
थोडेसे ताण म्हणून चांगले.
तेव्हा थोडं गावतोच मेल्या.
<laughs>
गावतले रे, हे बघ.
आता भरती आहे, आपण एक गावतात मी येऊ बघतो आता एक.
ही बघ.
काय
काढ काढ तू. काढ तू बघ तुझ्या घरात.
ती बाई, ती मोठी ती ती खाली
हा.
आई आई
धोंडो तो.
धोंड तो. <laughs>
गावठी बाहेर आता काही तिथं
काय गावतले ही बघ. ह.
मोठे वाटत होते ना.
हम्म.
ही पहिले जिले ना ह्याच्यावर काढले ना तीन मोठे गावले सपाट.
थर लावले.
खाणार आहे गावतल.
हार नाही म्हणायची.
गावतले म्हणायचं, गावतले. सुकान रवलेले गावले, एक तरी गावली. ते गाणी.
ती घाणी परतले तरी. तर खानान खानान हैराण झालेला आहे बघा. भरती बघा किती लागली. मग अशी इलेला होत्या सुक्या होत्या बघा. काला पुंजावायचे धोंडे तरी. आणि या कांदळवन मस्तपैकी तकडे बघितला होतो आपण मागच्या वेळी. हा तर फ्लॉप व्हिडिओ आमका हे बघा चार चारच मिळालेले होते. ए माझी पॅन्ट भिजतली. <laughs> होय खाली येता माका माहिती आहे ना. पुणग्या दगड पुंजावता कालवाचे. पुणग्या असतात त्या. हा मस्त लागतात तो विषय नाही. उगीत नाही तर घराडे वजन येऊन ठेवचा आई गाळी घाली. फोड बघू.
म्हणजे
हा काला होय रे हो अशीच खाता. <laughs>
कच्ची भारी लागते.
कालाव हा
आता पुंज्या खाता नाही.
ते मोठे दगड कपरे आणू गवे.
ते कधी खाऊ?
<laughs> उपाशी आहे ना आता आधी ते का आठ दिवस उपाशी आता घराकडे काय खाले नाही, अन्न पाणी सोडले ना त्यांनी. ती ते का आणि बघ धोंडे असले ते पुंजावून घे. <laughs>
कविताच्या नवऱ्याने सांगले ना, कच्चा कालवा खायचा.
हम्म. काय नाही तर कालाव खाता. किती पुणगे काढल्यानी भाऊजींनी.
कॅल्शियम ते काय
कालवाचे कपडे तरी नेवा घरा.
<laughs> मिळतं माहिती का थंय पुढे येते मग या का विचार
हय नाही मिळत ना कुठे दगड खयत खय तकडे अकडी नऊ मिळतात त्या टोकाक मरणाचे. दी दी खाऊक दी. ह्या फोडल्या ह्या बघी
फोडलंय नाही पुढचा.
दगड खा खा खा.
खाया
ऐतात ता टाकल्यांदा. ही बघा सगळ्यात मोठी शेळू. एका शेळवा म्हणतात आम्ही, तोडई पण म्हणतो. शेळवा जराशी बारीक असतात, हे जरा मोठे आहेत. ह्यांचा काय चालला आता बघा, हे बघा म्हणजे कालवा फोडून फोडून हैराण होणार. एक पेलोभर तरी फोडलं असतं मग अशी.
काल पत्ती खाल्लं
आपल्या गेला असता तर गावले तरी असते ना. हे आपल्या अजून गेलेच नाही, एकदाच गेले मंग्याचा बरोबर
कालवाची धोंडी
दे आकडे ते दे.
गावले हो.
ह्याच्यात काय नाही मिळत, हे नाही.
महाराज तरी काढा.
ऑनलाईन काम केलं मोबाईल त्या नसत पण
किती किती मग चल जाऊया, चल बघूया तरी.
आणखी पुढं बस जा.
खोरा साग्या घेऊन चल जाऊया साग्या. खोरा घे तुझा, तुझा घे खोरा. मोपच काढ.
जाकडे काहीतरी बघू का?
हाय पाणी भरा तोपर्यंत.
हय जाऊया. हय आता सकाळी खणलंय मी आता.
कधी
आता ह्या विचार केला ह्या साईडीत गेलो.
ते साग्या खोरा खोरा तकडे नेऊ सांग. ते बघ किती पिशी भरून आणले ते बघ. हे एक खोरा नेवा तकडे.
अरे ते ह्या ते कालवाचे ते.
कांदळवनात आता जाऊन आपण महाराज शोधणार आहोत. हे शिंपल्याचोच प्रकार. प्रत्येकाक नावं वेगवेगळी आहेत आमच्या कोकणात. खोके नाहीत ना काढलंस ते.
धोंडे सगळे धोंडे.
तू सुकरडीकच काढलं चांगले तरी ह.
हम्म. हो.
एक गावली, एक गावली, एक गावली.
एक गावली.
हे बघा धुतय ती मस्त. ह्या कामाला उलट माका बरा वाटतं असं वाटतं, पण एका चव नसताना च्या.
चांगले
तर हे बघा माराय
ही किती
<laughs> काढा तरी नेऊक तरी गावची चार. मी धुवचा काम कर.
आवाज येतो, कसा आवाज येतो काय?
तर मंडळी हे बघा अशा प्रकारे आता आम्ही ह्या काम सुरू केलेलं आहे, भरती लागली त्यामुळे त्यामुळे हे काम घेतलेलं आहे. मंग्यान कोयता आणलेलं आहे. सायगे गावली, सायग्याक अजून काय भेटत नाही. मग कोयता आणू का होता येताना. तर हे आपल्या कांदळवनातच पडतात जी मुळं ही बघा कांदळवनाच्या साईडीन. तकडे बघूयाच. ए ए तकडे
हा सगळं गावली. जरा ओढलंच तरी गावतो, खट्टा आवाज येतो.
ही बघ एक मिनटा पडतात का बघ, हे बघ, दोन गावले,
बाई
दोन होतो
ते का गावले
दोन गावले माराय गावतात. हे बघा सायग्यान मोठीच काढल्या ना. हे बघा हे का आणखी काय म्हणतात रे मारा एक होय ना.
हेच म्हणतात.
पस्त ती बघ तिघा तिघा जण.
<laughs> शेळवा मरणाक गावणार त्यांच्या नादात. आम्ही इकडे खोऱ्याने कोयत्याने या करूचा काम चाललेला. आपणाक मिळत तेवढाच घेऊचा असता, ती आशा करता नाही म्हणून आम्ही आशा नाही कधी. बघा चार गावले तरी आम्ही समाधानी आहोत. आणि वाटे पण काढून टाकले कोणी किती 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 जणांका येते ते. सायगो बिचारो कांता बघा. आणि भरती बघा लागत इली आहे नाही एक तरी काढ. इथे बघ, इथे बघ आवाज इलो. अरे अस्सल काढल्या ना अस्सल. ही बघा केवढी बघ मोठी आहे. चांगलं आहे का एक तरी काढ. <laughs> तर मंडळी <laughs> आम्ही दमलाव खनन खनन दहा एक गावले.
ही काही सोडित नाही, पाणी भरणारे बुडणारच बुतू. न नक्की यांनीच ठरवले नाही उपसाची आहे, त्यामुळे. हो बघा किती उपसल्यानी तर बघा. <laughs> कितीचे काढलास? <laughs>
लावले तरी
दहा गावले.
गावाक चालू झाली मी हंडीचा पाणी देऊ का?
पुणग्यान तरी काढल्या ना मोपशी.
आता नाला उचलली.
धमाक झाला ना. हम्म. प्रयत्न कोण सोडित नाही ते बघा, पाणी भरत दिलं तरी प्रयत्न चालू. तर मंडळी चला अशा प्रकारे हे बघा अजून काढतात. मी हैराण झाले त्यामुळे आता पुढे जाऊन बसतोय. तर चला मंडळी, काय जास्त गावलेले नाहीत, आपले थोडक्यातच गावलेले आहेत थोडेसे. अशीच मजा म्हणून बघू किल्ला परत वर्षिक वार्षिक आणि दरवर्षीप्रमाणे. तर जास्त काय भेटलेले नाही. तर चला मंडळी, कसं वाटलं व्हिडिओ नक्की कळवा. पुन्हा भेटूया आपल्या नवीन व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय.